अनुष पद्धतीने त्या युवकाला मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्याला मारहाण करणारे देखील काही युवकच आहेत आणि त्यांनी जी माहिती सांगितली त्याच्यावरून अर्थार्थी संबंध नसताना के वर त्याला केवळ संशयावर उचलून एका म्हणजे निर्जन स्थळी नेऊन त्याला मारहाण केलेली आहे आणि मारहाण देखील त्याला अतिशय निगृन पद्धतीने केलेली आहे त्याच्या शरीरावरचे ते सगळे वळ पाहिल्यानंतर लक्षात येतं त्याच्या त्या फाईलमध्ये जे काही वर्णन दिलेलं आहे त्यावरून लक्षात येतं एक ते एकंदरीत कायदा आणि सुव्यवस्था परत एकदा बीडमध्ये हातात घेण्याचा हा प्रकार झालेला आहे या संदर्भामध्ये आपण काही एस काही बोलणार आहे काही भेट घेणार त्यांची मी आता दूध्वनीवरती डिवायस विशी संपर्क साधला ते आता उपलब्ध नव्हत नसल्यामुळे मी त्यांच्याशी बोलले आणि मी त्यांना हेही लक्षात आणून दिले की या कुटुंबावरती दबाव येतो आहे त्यामुळे एफ आय आरमध्ये जी नावं आहेत त्या नावामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होता कामा नये उलट यामध्ये आरोपींची संख्या वाढावी किंवा वाढू शकते परंतु त्या एफ आय आरमधनं कुणाची गुन्हाची नावं निघणार नाहीत आणि या कुटुंबावरती त्या कुणाची नावं न घेण्याबाबत जो दबाव येतो आहे तो देखील येणार नाही याची ये पोलीस प्रशासनाने काळजी केली आतापर्यंत पोलिसांनी दहा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही सात लोकांना मुलांना त्यांनी ताब्यात देखील घेण्यात आलेली त्यामुळे दोन मुलंही समजते अगदी बरोबर आहे आणि माझं म्हणणं आहे की जर अल्पवयीन असतील आणि ते कायदा हातात घेत असतील तर मग इथे परत एकदा या पोलीस प्रशासनाचा कुणावरतीही धाक उरलेला नाही ही बाब पुन्हा पुन्हा अधोरेखित होते आहे आणि ही पुरोगामी महाराष्ट्राला अजिबात शोधणारी नाही आपण काय मागणी करणार आमची हीच मागणी आहे की था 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 था। या प्रकरणाचा कठोर तपास व्हावा जलद गतीने तपास व्हावा आणि निष्पक्ष तपास झाला पाहिजे